नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी ओ सी एम म्हणजे वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन या विषयाच्या संदर्भातले महत्त्वाचे I am P question आपण ह्या ठिकाणी विचारात घेणार आहोत. तुमची तयारी झालेलीच असेल तरी जाण्यापूर्वी आता जो काही वेळ तुमच्याकडे शिल्लक आहे त्या वेळेमध्ये खालील प्रश्न तुम्ही तयार केलेले आहेत का, त्यांची तयारी झालेली आहेत का, यांचा फोकस करा. यांच्या व्यतिरिक्त फारसे काही वेगळे प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये पाहायला मिळणार नाहीत. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात. सकारण स्पष्ट करा या संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे सहकारणाचा. समानतेचे तत्त्व स्पष्ट करा. टेलर यांनी साधने व उपकरणे यांच्या मानकीकरणावरती भर दिलेला आहे. त्यानंतर विभेदात्मक वेतन दर योजना आवश्यक आहे. चौथा आहे व्यवस्थापनाची तत्त्वे कर्मचारी कार्यक्षमता वाढवतात. त्यानंतर ग्राहक संरक्षण कायदा ग्राहक हितासाठी संमत करण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न आहे ग्राहक अनेक ग्राहकास अनेक जबाबदाऱ्या आहेत. सातवा आहे ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण करणे हे ग्राहक संघटनेचे ध्येय आहे. त्यानंतर ग्राहकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी विपणन उपयुक्त आहे. विक्रयीय वृद्धीची विपणनामध्ये महत्त्वाची भूमिका असते. त्यानंतर स्पर्धेच्या आधारे विपणनाचे वर्गीकरण होते. नियंत्रण हे व्यवस्थापनाचे अंतिम कार्य आहे. नियोजन हे व्यवस्थापनाचे प्रथम कार्य आहे. संघटन हे संस्थेच्या प्रशासनाला व कार्याला सुलभ करते. योग्य व्यक्ती योग्य जागेवर योग्य मोबदल्यासह हे कर्मचारी व्यवस्थापनाचे मूलभूत तत्व आहे. तर अशा प्रकारे हे महत्त्वाचे क्वेश्चन आपण या ठिकाणी घेतलेत. सहकारणाचे अजूनही थोडे प्रश्न आहेत. समाजाच्या व्यवसायाप्रती अपेक्षा बदलत आहेत. त्यानंतर साठवणूक ही महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर विपणन हे ग्राहकांसाठी उपयुक्त आहे. त्यानंतर ई व्यवसाय कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते. समानतेचे तत्त्व महत्त्वाचे असते. नियोजन हे व्यवस्थापनाचे प्रथम कार्य आहे. तर अशा प्रकारे वीस प्रश्न आहेत, यापैकीच प्रश्न महत्त्वाचे विचारले जाणार आहेत. त्यानंतर प्रश्न सातवा, प्रश्न प्रश्न सोडवा, फक्त त्या संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. आता प्रश्न सातवा, खालील प्रश्नांचे उत्तर लिहा. एक आहे उद्योजकता विकास कार्यक्रम स्पष्ट करा. दुसरा आहे नियोजनाचे महत्त्व स्पष्ट करा. त्यानंतर गोदामांची कार्य स्पष्ट करा. चौथा आहे ग्राहकाचे हक्क. त्यानंतर कर्मचारी, ग्राहक किंवा समाज यांच्या प्रती समाज सामाजिक जबाबदारी स्पष्ट करा.
त्यानंतर बँकेंचे कार्य विचारले जातात, ऑनलाईन व्यवहारांची प्रक्रिया विचारली जाऊ शकते किंवा कर्मचाऱ्यांचे महत्त्व हे आपल्याला माहिती असायला हवं. उद्योजकता विकासातील नवीन प्रवाह, त्यानंतर समन्वयाचे महत्त्व. नेक्स्ट पुढचा प्रश्न, वाहतुकीची जे साधनं आहेत त्यांचे फायदे तोटे, बांधणी, छाप, प्रमाणीकरण, प्रतवारी हे ज्या प्रक्रिया आहेत त्यांच्याविषयी विचारली जाऊ शकते माहिती, किंवा पोस्टाने पैसे पाठवण्याच्या सेवा कशा प्रकारच्या आहेत, ई व्यवसायाचे प्रकार स्पष्ट करा असाही प्रश्न येऊ शकतो, किंवा संप्रेषणाचे पारंपरिक साधने स्पष्ट करा. आणि शेवटचा प्रश्न आहे संघटनेचे महत्त्व स्पष्ट करा. यानंतर मित्रांनो नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, सविस्तर उत्तर लिहा, त्याचे महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. यामध्ये आठवा प्रश्न दीर्घोत्तरी मोठा प्रश्न आहे, या हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. हेनरी फेयॉल यांची चौदा व्यवस्थापनाचे तत्त्वे आहेत, त्याच्यावरती प्रश्न दरवर्षी विचारला जातो. फेडरची फे फ्रेडरिक टेलरची वैज्ञानिक व्यवस्थापनाचे तत्त्व आहेत, हे देखील तेवढीच महत्त्वाचे आहेत, दोन्ही आपल्याला माहिती असायला हवे. त्यानंतर शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्रे तपशीलवार स्पष्ट करा, हे तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतर विमा म्हणजे काय, विम्याचे तत्त्व स्पष्ट करा. बँका म्हणजे काय, बँकेचा अर्थ सांगून बँकांचे विविध प्रकार स्पष्ट करा, हा देखील प्रश्न येऊन गेलेला आहे, पाठीमागच्याच वर्षी I think विचारला होता. संप्रेषण म्हणजे काय, संप्रेषणाचे विविध प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर विपणना विपणनाचे विभिन्न प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर विपणनाची कार्य स्पष्ट करा. विपणन मिश्रणाचे तपशीलवार सेवन पीज जे आहेत ते स्पष्ट करा, याच्यावर पण प्रश्न तर आहे. दहा, सागरी किंवा अग्निविमा पॉलिसीचे प्रकार स्पष्ट करा. आणि अकरा आहे व्यवस्थापनाच्या कोणत्याही एका कार्याचे महत्त्व स्पष्ट करा. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे सर्व प्रश्न आपण या ठिकाणी विचारात घेतलेले आहे. परीक्षेला जाण्यापूर्वी ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपली झालेली आहेत का, याचा अभ्यास झालेला आहे का, हे चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तिथं गेल्यावरती फारसा प्रॉब्लेम येणार नाही. अभ्यास झाला असेल तर ह्या शेवटच्या क्षणामध्ये ह्या घटकांवरती विशेष लक्ष द्या. तुम्हाला सर्वांनाच पेपरसाठी शुभेच्छा. नक्कीच तुम्ही चांगल्या पद्धतीने पेपर लिहून चांगले गुण मिळवाल आणि चांगले स्कोरिंग करणारा विषय आहे, स्कोरिंग ह्यामध्ये होऊ शकतं. माहिती खूप लिहिण्यासारखी असते, पण टाईम मॅनेजमेंट करा. टाईम मॅनेजमेंट केल्याशिवाय तुम्हाला हे सगळं लिखाण कंप्लीट होणार नाही, त्यामुळे टाईम मॅनेजमेंटकडे लक्ष द्या. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.